मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, जय श्रीराम, वंदे मातरम अशा महाघोषणांनी शुक्रवारी संध्याकाळ रत्नागिरी शहर दणाणून गेलं. काश्मीर येथील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवरती धर्म विचारून मुसलमान दहशतवाद्यांकडून झालेल्या क्रूर अत्याचाराच्या निषेधार्थ आज रत्नागिरीकर पेटून उठला होता. हातात भगवे झेंडे, डोक्याला भगवी टोपी आणि हातात फलक घेऊन आज सकल हिंदू समाजाच्या बॅनरखाली सर्वपक्षीय आणि सर्व रत्नागिरीकर एकत्र आले आणि त्यांनी या इस्लामिक दहशतवादाचा तीव्र निषेध करतानाच याचा नायनाट करा अशी मागणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. रत्नागिरी शहरातील ऐतिहासिक गाडीतळ येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून सुरू झालेला हा हिंदू जन आक्रोश मोर्चा जयस्तंभ येथे पूर्णत्वास आला. यावेळेला आक्रमक हिंदू वक्त्या हर्षाताई ठाकूर यांनी उपस्थितांना जोशपूर्ण शब्दांमध्ये मार्गदर्शन करताना आता हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि ही हिंदू गर्जनाच आपल्या देशाला वाचवू शकते असंच आवाहन केलं. या हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये रत्नागिरीतील अनेक प्रतिष्ठित नागरिकांसह रत्नागिरीतील महिलांचा सुद्धा लक्षणीय सहभाग होता. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला श्री भैरी देवस्थानचे अध्यक्ष रवींद्र उर्फ मुन्ना सुर्वे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी गजानन करमरकर, विजय यादव, गणेश गायकवाड, ॲडव्होकेट रुची महाजनी, हेमंत जोशी, सुशील कदम, जयेंद्र शिवलकर, सुधाकर जोशी, सचिन रेमणे, शरदचंद्र रानडे, प्रवीण जोशी, नंदकिशोर चव्हाण, राहुल पंडित, राजेश सावंत, शेखर घोसाळे, विजय खेडेकर, अभय दळी, चंद्रकांत राऊळ, बंटी वणजू, बिपिन बंदरकर, शशिकांत जाधव, रंजन आगाशे, काव्यश्री शिवलकर यांच्यासह मोठ्या संख्येने अनेक मान्यवर, राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठित रत्नागिरीकर सुद्धा या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संबोधित केलेलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आलं. पाकिस्तानचा झेंडा जाळून टाकण्यात आला तर पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या हिंदू पर्यटकांना मोर्चेकऱ्यांनी मौन बाळगून श्रद्धांजली अर्पण केली. या निमित्तानं रत्नागिरीतील हिंदू समाज या दहशतवाद विरोधात मोठ्या संख्येनं एकवटलेला दिसून आला. यावेळेला हर्षाताई ठाकूर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेला त्या म्हणाल्या,
पहिले तर सर्वप्रथम रत्नागिरीमध्ये खूप बांधव आहेत, हिंदू बांधव. आज जेवढे पाहिजे तेवढ्या संख्येमध्ये आले नाहीयेत, तरी आता पण सांगते, काळाची गरज आहे, हिंदू म्हणून एकत्रित या. हे जे काश्मीरमध्ये झालंय हे तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला धर्म बघून, जात बघून नाही तर धर्म बघून मारलेला आहे, कलमा वाचायला लावलेला आहे तुम्हाला. पण नमन है हमारे कश्मीर के जो हिंदू, जो मौत को तक छू लिया उन्होंने, लेकिन कलमा नहीं पढ़ा है, अपने वतन को वफादार रहे हैं. और सभी यहाँ के भी हिंदुओं को मैं एक ही विनंती, एक ही निवेदन करना चाहूंगी, जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.